नमस्कार शेतकरी मित्रांनो, आज आपण कांदे उत्पादक शेतकरी शेतात आलो आहे. तर पाहू शकता पूर्ण कांदा एकदम बेस्ट असं बनलेलं आहे. तर त्यांनी काय वापरलेलं होतं, आता जे शेतकरी शेवट शेवट फवारणी घेत असतात किंवा अनेक फवारणीचं नियोजन आपण टाकत असतो वेळोवेळी, तर पूर्ण प्रकारे कांदे चांगल्या प्रकारे बनलेले इथं पाहू शकता सगळे कांदे असे सारखे आपल्याला बनलेले पाहायला मिळत आहे. तर शेतकरी मित्रांनो, त्यांनी काय वापरलेलं होतं आज आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यांचं पाणी कमी असून सुद्धा त्यांनी चांगल्या प्रकारे कांद्याचं नियोजन हे केलेलं आहे. तर शेतकरी मित्रांनो, काय असतं कांद्याचं नियोजन करत असताना आपल्याला काही गोष्टी असतात, काही फवारण्या असतात, या वेळोवेळी घेतल्या तर आपल्याला चांगल्या प्रकारे हा बेनिफिट हा मिळत असतो. आता आपण जे कांदा दाखवतोय तुम्ही पाहू शकता पूर्ण कांदा आपल्याला समान बनलेला पाहायला मिळालेले आहे. म्हणजे कुठेही आपल्याला तुम्ही म्हणणार की इथं बनलेलं नाही आहे आणि गोलगेटिंग साईज आहे चांगल्या प्रकारे कांद्याची बनलेली आहे. तर शेतकरी मित्रांनो, आज आपण अशा शेतकऱ्याची मुलाखत घेणार आहोत की त्यांनी आता शेवट शेवटची फवारणी घेतलेली होती, त्यामध्ये काय वापरलं की त्यांची आता चांगल्या प्रकारे कांद्याची साईज अजून सुद्धा पात पाहिली तर चांगल्या प्रकारे ग्रोथ झालेली आहे आणि पातही अजून हिरवी आहे. तर त्यांची आज आपण मुलाखत घेणार आहोत. तर दादा, आपलं नाव सांगा अगोदर, गाव.
प्रभाकर अण्णा सुतार, गाव वाघळी, तालुका चाळीसगाव, जिल्हा जळगाव.
तर तुम्ही आता किती वर्षापासून कांदा लागवड करताय?
मी 3 वर्षापासून कांदा लागवड.
3 वर्षापासून कांदा लागवड. आता तुम्ही मागच्या वेळेस आलो होता आपण, माना चांगला बनलेला होता, कांदा खाली साईज बनलेली नव्हती. तर आता आपण ते वेस्टार आणि सिलिकॉन मागच्या वेळेस वापरलं होतं, तर त्याचा बेनिफिट काय झाला ते सांगता का आमचं शेतकरी?
हो, त्याचा बेनिफिट असा झाला, या पांढऱ्या मुळ्यांची हे पहा वाढ किती झाली. हे सगळे सगळे सारखे कांदे याच प्रकारे वाढले आहेत आणि कांद्याची पात आहे ना एकदम काळीशार आणि परत वेगवेगळी अशी हिरवीगार वाढली जोर मोठ्या.
सगळी हिरवीगार. हां, सिलिकॉनचा हा फायदा शेतकरी मित्रांनो, सिलिकॉनचा हा फायदा आहे.
हे बघ, हे मुळ्या पाहता तुम्ही, कांद्याच्या मुळ्या तुम्हाला दिसते प्रत्यक्षात.
हां, आणि तुम्ही म्हणत होते की कांद्याला कलर आणि मातणीसारखं कांदा झालाय असं गोल.
हे बघ. हो हो हो.
तर शेतकरी मित्रांनो, आणि काय वाटतं तुम्हाला बेनिफिट? आणि मारण्याचा रसही खाली उतरतोय, काय वाटतंय तुम्हाला?
अजून टायमिंग आहे, मानेचा रस उतरल्यानंतर परत मोठं होईल हे कांदा, पूर्ण मानेचा रस उतरायला बाकी अजून.
हां, म्हणजे शेतकऱ्यांना जे समाधानकारक पाहिजे होते ते तरी तुम्हाला मिळालेलं आहे बुवा. हां, तर शेतकरी मित्रांनो, पॅक्लोबिटाझोल म्हणजे जे वेस्टार त्यांनी वापरलेलं आहे, स्क्रीनवर जो फोटो दिसतोय त्याचे वेस्टार आहे, प्रतिपंप 5 ते 6 ml वापरलं आहे आणि सिलिकॉन येत असतं.
मिळालं मिळालं.
शेतकरी मित्रांनो, काय असतं आता टेम्परेचर जसं जसं वाढत आहे तर पातवरून करपाच असते, पातचा करपाही थांबावा आणि पातमध्ये क्वालिटी यावी त्यासाठी आपण सिलिकॉन आणि वेस्टारची त्यांना फवारणी दिली होती. तर दादा, फवारणीमध्ये किती ml वापरलं होतं तुम्ही तेवढं सांगा मला.
फवारणीमध्ये वेस्टार 5 ml आणि सिलिकॉन एक पॉकेट होतं 250 ग्रॅमचं, ते 10 पंपासाठी वापरलं होतं.
250 ग्रॅमचं. हां, तर अशा पद्धतीने त्यांना कांदा, आता कांदा तुमचं सगळं सामान बनलेलं आहे का?
सगळं सामान समान एक सारखं कांदे बिलकुल.
आणि तुम्ही म्हणत होते पाणी नियोजन रेन पाईपने तुम्ही कांदा लागवड केलेलं आहे, पाहू शकता रेन पाईप आहे आणि सगळं समान कांदा आहे आणि चांगल्या प्रकारे रिझल्ट आहे.
हो, रेन पाईपने केलेली.
शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर शेवट कांद्याला फवारणी मारण्याचा विचार करत असाल तर सिलिकॉन आणि वेस्टारचा स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर शेवटी शेवटी आपल्याला चांगल्या प्रकारे ग्रोथ होण्यासाठी 0-0-50 आणि वेस्टारचा परत एक शेवटचा स्प्रे घ्यायचा आहे. त्याच्यानंतर तुमचं पात आहे पूर्ण खाली आणि मारण्याचाही रस पूर्ण खाली उतरून जात असतो आणि आपल्याला चांगल्या प्रकारे ग्रोथ ही मिळत असते. तर दादा, काय वाटतं, चांगल्या प्रकारे माहिती सांगतो का आपण आणि चांगलं आपलं म्हणजे
हो, खूप एकदम छान. पहिल्यापासून फवारण्याचे नियोजन तुमच्या पद्धतीने चालू आहे आणि तुमच्या पद्धतीने परत ते वेस्टार आणि सिलिकॉन घेतलं मी आणि त्याचा रिझल्ट मला 100% परफेक्ट मिळालेला आहे आणि याच्यामुळे तुमच्या मार्गदर्शनाने माझा कांदा आणि परत इतर पिकं राहतील हे मी मान्य करतो.
हां, तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही जर आपल्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर अशीच वेळोवेळी व्हेजिटेबलचं कोणतंही पीक असो, केळी असो, तर चांगल्या प्रकारे कांदा असो, कोणतंही पीक असलं तर चांगल्या प्रकारे माहिती मिळत असते. तुम्ही नवीन असाल तर आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून घेणे. धन्यवाद.